Good morning. आणि हे सकाळचं वातावरण असं मस्त झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे आणि पितृपक्ष संपत आलेला आहे. इथं फुलं काढून घेतलेली आहेत, दुर्वा घेतलेले आहेत आणि इथं हे बघा, पाहू शकताय, कपडे वाळत घातलेले आहेत. गोदड्या ज्या धुवून टाकल्या होत्या त्या सुकल्या नव्हत्या, वाळल्या नव्हत्या आणि त्या गोदड्या टाकलेल्या आहेत उन्हात. इथं ऊन तर नाही आहे, पण कसं वास येतो म्हणून त्यासाठी मग अशा चांगल्या उन्हात टाकलेत, म्हणजे 2 दिवस चांगल्या वाळल्या की मग. आता नवरात्रीची तयारी हळूहळू चालू झालेली आहे. साफसफाई थोडी थोडी करून घ्यायची. आणि आता हे फुलं जास्वंद आता लागायला चालू झालेली आहेत. जसं पाऊस जरासा कमी येतो तसं जरा आता सुरुवात झालेली आहे. आणि त्या दिवशी आता खत वगैरे घालायचं राहिलं आहे. आता थोडासा वेळ इकडं तिकडं गावी वगैरे जाण्यात चालला आहे. बघू आता खत वगैरे घालायचं आहे, घालून आता वेळ मिळेल तसं. आणि आता नवरात्रीच्या ह्याच्यामुळं तर वेळ मिळणार नाही. नवरात्रीचीच घाई असेल आता घरात सगळी साफसफाई आणि ह्याचं सगळं. आणि मस्त असं वारं सुटलेलं आहे, छान छान असं गार्डन. आणि हे आहे बाहेरचं वातावरण, असं ढगाळ वातावरण झालं आहे मस्त. अजून जेवण व्हायचं बाकी आहे, नाश्ता झालेला आहे, देवपूजा वगैरे बाकी आहे. मग आता फुलं घेऊन चालले मी आणि देवपूजा वगैरे करून घेते. चला तर मग.